तुम्ही नगरवरून बाहेरून पोरं कशी आणली?
साहेब, माझी स्वतः तब्येत खराब आहे.
मी काय म्हणतो, इथं स्थानिक पोरं कामाला आहेत. तुम्ही पगार कोणाला देताय?
त्यांना फोन लावा, कोणी पोरं आणली ती लक्षात घ्या.
तुम्ही पगार कोणाला देताय?
फोन लावा त्यांना.
स्थानिकांना देताय ना? नगरवरून इथं जुन्नर तालुक्याच्या लोकांना मारा पोरं आणता का
साहेब, मी नाही केलं
कोण मालक असतील?
तुम्ही? इथं स्थानिकांना काल स्थानिकांना काल काय बोलले?
साहेब, माझे ते सिनियर होते साहेब.
केस करतो तुमच्यावरती.
साहेब, मी स्वतः दवाखान्यात होतो साहेब.
म्हणजे आमच्या इथं यायचं, तुम्ही इथं टोल वसूल करायचा, आमच्यावर केस केस दाखल करायची का?
तुम्ही त्यांना निरोप द्या, कोण आहे ते लक्षात घ्या.
ते घेऊन या.
मनसे सहन करणार नाही. मनसे पोरांना पण चोप देईन आणि टोल पण फोडून टाकीन.
मी पण मनसेचा कार्यकर्ता आहे साहेब.
तुम्हाला पोरं बघायचे असेल ना, तुम्ही कार्यकर्ता आहे ना, तुम्ही आहेत ना, तुम्हाला माहिती आहे ना स्टाईल आमची.
अहो, असे प्रत्येक हा
हॅलो, मी पण आहे साहेब
आम्ही
कोण आहे, कोण आहे मॅनेजर, कोण आहे तुमचे, कोण आहे, कोण,
कार्यकर्ता. हे लतीफ साहेब आहे, जी एम आहे.
हा ते बोलून घ्या इथं.
काय नाव त्यांचं?
तुम्ही अधिकारी आहे. हा टोल नाका कोणच्या अंतर्गत आहे? एन एच आयचा आहे.
हा एन एच I
सगळे टोल नाके कशा अंतर्गत आहेत?
हो, N H I, N H I.
चाळकवाडी कोणच्या अंतर्गत आहे? Sangamner संगमनेरला महिन्याला पास आहे का?
मग त्याला का नाही मग त्याला का नाही पास आळेफाट्याला?
संगमनेरला महिन्याला पास आहे का?
नाही नाही एवढ्या लांबचं जाऊ द्या.
आता साहेब, मी तर इथला नाही हो साहेब.
अहो काय बोलता तुम्ही? अधिकारी आहे ना?
आणि सग पाटे साहेब, सगळ्यात
अधिकाऱ्याला एन एच आयच माहित नाही का?
साहेब, मी काय
मोठं काय
लागला
म्हणत आहे,
माहिती का?
का फोन? लागला का त्यांचा
अधिकाऱ्याला तुम्ही एन एच आयचे
नाही लागत नाही, उचलत नाही साहेब.
फोन?
अधिकारी असाल, तुम्हाला एन एच I बद्दलच माहित नाही.
उचलत नाही ते,
हे सगळं आता माझ्यावर येतं, माझ्या
फोन उचलत नाहीये. हे बघा,
तुमच्या आज तुम्ही हे म्हणलं तुमच्यावर जाणार.
ठीक आहे ना साहेब, मी
इथला चार्ज कोणच्याकडे आज?
तुम्हाला आम्ही इशारा दिलेला आहे.
आज जर इथं काय झालं, हा टोल नाका फुटला, येणार कोणच्यावरती?
हो हो मीच आहो. माझ्यावर येणार साहेब.
मग आज तुम्हीच बोलायचं.
हो हो बिलकुल.
अधिकारी नाहीये ना इथं. अधिकारी आल्यावर अधिकारी बोलतील.
नागपूरचे, हे बघा, नागपूरचे जे क्राईम आहे ना, तुम्ही जुन्नर तालुक्यात दाखवू नका. ही शिवभूमी आहे.
साहेब, मी त्याच्यातला नाही आहो साहेब. मी सभ्य व्यक्ती आहो साहेब, सभ्य साहेब.
आम्ही सांगतोय, तुम्ही बाहेरची पोरं बिरं आणून जर काय करत असाल
राहून दिल
साहेब, मी सभ्य व्यक्ती आहो साहेब, मी त्या विषयातला नाही आहो साहेब.
तर लक्ष आहे, खबरदार, तुम्हाला आजच सांगतोय.
पोरं कोणी आणली काल?
त्या साहेबांना माहित आहे मी काही वेळ वाकडं
तुम्ही
नाही नाही
बोललो.
सभ्य येते.
अहो पण तुम्ही सिनियरला काय नका बाहेरून येऊन दडपशाही करायची का?
साहेब, ते आमचे सिनियर होते साहेब.
तुम्ही कोणी घेतला टोल नाका?
माझे हा नरसी शिवा गणेश साहेब, नरसी शिवा गणेश.
कोणी घेतलाय? नरसिंह शिवा गणेश.
हो साहेब.
मग ते काय इथं काय गुंड पुरवायचं काम करतात का टोल नाक्यांना?
नाही नाही, तशी आमची कंपनी नाही आहे साहेब, तशी कंपनी नाही आहे.
मग काय करतात काय? नाही नाही मग तेच सांगतो, मग नक्की करतात काय ते?
त्यांना इशारा आहे तुम्हाला, आता निवेदन पण आम्ही देतोय, इशारा देतोय.
खोतकर कोण?
नाही
त्यामुळे ना इथून पुढे दादागिरी चालणार नाही.
साहेब, मी हे जे माहिती आहे साहेब, माझी एक मी पण कार्यकर्ता
शेवटचा इशारा आहे तुम्हाला.
भाऊ, ही शिवजन्मभूमी आहे.
मनसेचा. मी ही तुमची जे बोलले ही माहिती मी त्यांना देईल आणि जसं चालू आहे तसंच.
अहो, लावा ना फोन मग माहिती.
लावा लावा लगेच फोन.
आधार कार्ड दाखवून सोडायचं, आधार कार्ड दाखवून सोडायचं,
नाही नाही, ते ते तसंच होणार
नाही नाही, जसं चालू आहे म्हणजे
सेपरेट लेन करायची.
काम करा ना हो साहेब,
हो,
हॅलो,
स्थानिक लोकांना एक ते ते हे लावा ना,
जसं चालू आहे म्हणजे
जे आता साहेब बोलले तसंच होणार.
आधार कार्ड दाखवून सोडायचं.
म्हणजे काय?
हो
लेटर लावायला सांगायचं स्थानिक लोकांना.
नाही, थांबा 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 थांबा. हो पाटील साहेब, कन्फ्युजन आहे.
हा,
ते मगाशी म्हणाले होते आठ दिवस, आता तुम्ही विदाऊट
एक लेटर आम्हाला द्या तुमच्याकडून.
हो, आठ दिवस तर साहेब मला अवधी द्या साहेब.
नाही नाही अवधी नाही.
अवधी नाही,
आता या
अवधी नाही अजिबात.
म्हणजे
क्षणापासून एकही
अवधी नाही, अवधी नाही.
टोल भरायचा का?
त्यांना
एकही स्थानिकाचा टोल घ्यायचा
नाही
फोन लावा
नाही.
नाही, तोपर्यंत टोल भरायचा का
आत्ता
तुम्हाला काय करायचं करा
आम्ही?
करा, नाही तर आत्ताच टोल नाका फोडायला आम्हाला, बंद करायला.
नाही नाही, आठ दिवस मुदत द्या म्हणजे आता टोल आता तुम्ही हे घेणार
आम्ही उकरून टाकू जेसीबी ते सगळंच काढून टाकू आम्ही. काय व्हायचे गुन्हे दाखल होते आमच्यावर, लक्षात घ्या.
आठ दिवस टोल घेणार नाहीत ते
हा?
ना.
आणि तिथून पुढे कंटिन्यू फ्रीज ठेवायचे.
आता या क्षणापासून एकाही स्थानिक नागरिकाचा एकही रुपया घ्यायचा नाही. सांगा तुमच्या कर्मचाऱ्यांना, सांगा लगेच तुमच्या कर्मचाऱ्यांना,
बोलवा त्यांना.
बोलून घ्या त्यांना इथं, बोलून घ्या त्यांना.
लगेच बोलवा इथं बोलवा.
सगळ्या गाड्या असं सोडा.
सगळ्यांची बैठक घ्यायची, सगळे बोलवा.
हो, त्यांना इकडे बोलव सर.
हा, त्यांना इकडे बोलवा त्या सगळ्यांना.
सगळे बोलवा.
येते ते त्याच्यातलं पण बोललो
हा,
मॅडमला बोलवा.
ठीक आहे ना, दोन मिनिटं बंद राहू द्या. हो, मी सांगत आहे, आधार कार्डवर आधार कार्ड दाखवायचे.
जुन्नर तालुक्यातील,
जुन्नरचं जे जुन्नर तालुक्याचं पण ते आधार कार्ड असणं आवश्यक आहे.
हो प्रश्नच नाही, जुन्नर तालुक्यातील ज्याच्याकडे आधार कार्ड आहे त्याला फ्री.
हां, फक्त जुन्नर तालुक्यातल्या ग्रामस्थांसाठी तो टोल फ्री राहणार.
किती दिवसांसाठी?
नाही, जे पूर्वीसारखं चालू आहे ते पूर्वीसारखं.
कायमस्वरूपी.
हो,
ऐकलं का सगळ्यांनी?
तुम्ही इथे स्थानिक कर्मचारी आहात, तुम्ही तुम्हीच असता टोलवर, लक्षात घ्या.
आधार कार्ड बघूनच.
आता तुम्ही स्थानिक असल्यामुळे आम्हाला काही बोलता येत नाही, आम्ही कधीच त्याच्यामध्ये हे केलेलं नाही. तुम्ही सांगा, तुम्ही आता तुमच्या व्यवस्थापकांनी सांगितले जुन्नर तालुक्याचं रहिवासी
सर तशा तुम्ही यांना सूचना द्या.
हो,
तशा सूचना द्या.
काय सूचना दिल्या
यांना नाही, ज्या शिफ्टनुसार माणसाचे नाही सगळ्यांना.
तर काय होते माहिती का, गाडी इथून गेली ना ते लगेच नाही पाडत. गाडी पोचली ना घाटावर का मग अं, प- हे, टोल कट करतात
तसं पण नका करू, तसं पण नका करू, कारण की आता आता डेबिट जे झालं त्यांचं त्यांचं पण परत येईल.
आणि मग बोललं का मग परत भांडणावर येतात.
तसं पण नका करू.
तुम्ही मीटिंग लावा यांची, यांच्या शिफ्ट बदलतात ना, तर तुम्ही मीटिंग लावा
हो हो, हां हां,
सर तुम्ही कर्मचाऱ्यांना
त्यांची, सगळ्या लोकांना सांग.
सर तुम्ही कर्मचाऱ्यांना काय सूचना दिल्या? आज दिनांक एक जून पासून
तेच आधार कार्ड जे जुन्नर तालुक्यात एक जून पासून जे जुन्नर तालुक्यातले ग्रामस्थ आहेत, शेतकऱ्याच्या ज्या गाड्या आहेत त्या आधार कार्डवर काढत जाऊ द्यायचं, फक्त जुन्नर तालुका.
म्हणजे जुन्नर तालुक्यातली कुठलीही व्यक्ती,
कमर्शियल पण कमर्शियल गाडी पण आली त्याच्यामध्ये, प्रवासी पण गाडी आली त्याच्यामध्ये, कार पण आली त्याच्यामध्ये.
प्रवासी पण.
सर जुन्नर तालुक्यातील कुठलीही व्यक्ती ज्याचं आधार कार्ड आहे त्याला टोल नाही,
हो, त्या त्याला टोल नाही.
तशा सूचना तुम्ही दिलेल्या आहेत.
हो हो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा.